मोठी बातमी, ठाण्यात कोरोनाचा पहिला बळी, एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. गेल्या काही दिवसांपासून राज्यात कोरोनाग्रस्तांची संख्या वाढत आहे. मुंबई, पुणे, ठाण्यासारख्या शहरात रुग्णांच्या संख्येत वाढ होताना दिसत आहे. असे असतानाच आता ठाणे जिल्ह्यातून मोठी माहिती समोर आलेली आहे. येथे अवघ्या एकवीस वर्षीय तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे. या मृत्यूनंतर आता सर्वांनी योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यात एकवीस वर्षीय तरुण कोरोनाचा पहिला बळी ठरलेला आहे. ठाण्यातील कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एकवीस वर्षीय तरुणावर गेल्या काही दिवसांपासून कोरोनावर उपचार चालू होते. मात्र उपचारादरम्यान त्याने याच रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. हा तरुण मुंब्रा येथील रहिवासी आहे. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याला बावीस मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचार चालू असताना त्याची कोरोना चाचणी करण्यात आली. या चाचणीचा अहवाल काल समोर आला होता. त्याची ही कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली होती. त्यानंतर त्याचा आज सकाळी सहा वाजता उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. Bureau report, S B N Marathi.